अंबरनाथमधील पनवेलकर होम्स संकुलात बसवण्यात आलेल्या ओपन जिमचं बुधवारी माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली परिसरात पनवेलकर होम्स हे गृहसंकुल असून त्यात साडेपाचशे ते सहाशे फ्लॅट्स आहेत या संकुलातील रहिवाशांकडून ओपन जिम बसवण्याची मागणी स्थानिक माजी नगरसेवक निखिल वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्याकडे केली जात होती याच मागणीची दखल घेत राजू वाळेकर यांनी नगरपालिकेत पाठपुरावा करून या ठिकाणी ओपन जिम बसवून घेतली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ओपन जिमचं लोकार्पण करण्यात आलंय यावेळी रहिवाशांनी आणि स्थानिक माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी राजू वाळेकर यांचे आभार मानलेत अंबरनाथ पश्चिमेकडील खुंटवली परिसरामध्ये पनवेलकर होम्स कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या बिल्डिंगमध्ये जवळपास साडेपाचशे सहाशे फ्लॅट आहेत आणि इथे नागरिक मोठ्या संख्येने राहतात याच सोसायटीमध्ये ओपन जिमची मागणी या, या सर्व रहिवाशांकडून माता भगिनींकडून आणि ज्येष्ठ नागरिकांकडून वारंवार होत होती ज्यावेळेस मागील वर्षी आमचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर साहेब आले होते आणि सर्व लोकांनी त्यांना एक गारणं घातलं की आम्हाला आमच्या सोसायटीमध्ये ओपन जिमचं साहित्य बसवून पाहिजे तर त्यावेळेस लगेचच आपण ते नगरपालिकेमध्ये त्याचा सगळं पाठपुरावा करून या सोसायटीच्या आमच्या गुलाब जाधव मॅडम असतील आनंद जाधवसाहेब असतील साहेब असतील आणि या सर्व सोसायटीचे सर्व चेअरमन सेक्रेटरींची कमिटी आहे त्या सर्व कमिटीच्या वतीनं जी मागणी केली लगेचच त्याचा आमच्या राजू शेठने पाठपुरावा केला त्यामुळे सर्व नागरिकांच्या वतीने आज त्यांचा वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्त हा ओपन जिमचं देखील उद्घाटन आपण इथे ठेवलं होतं त्याच निमित्ताने सर्व नागरिक इथे जमलेले होते आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे या कार्यक्रमाला पनवेलकर होम संकुलातील शिवसेनेच्या कार्यकर्त्या गुलाब जाधव अनंत जाधव आणि इतर मोठ्या संख्येनं उपस्थित होते एकमत न्यूज अंबरनाथ डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुक वर फॉलो करा युट्यूब वर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज